नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक. खरं तर बऱ्याचदा शेतकरी फार्मवरती आल्यावरती विचारत असतात की साधारणतः एका एकरमध्ये फॉर्म बसवण्यासाठी लेबरसहित खर्च किती येत असतो. कारण की होतोय काय, बऱ्याचदा पेरू लागवड करणं सोपं झालं आहे, परंतु त्याच्यावरचा खर्च आवाढव्य होत आहे आणि हा आवाढव्य खर्च आपल्या लक्षात आला नाही तर निश्चितपणे परत एकदा आपली शेती तोट्यात जाण्याची शक्यता असते किंवा नुकसान होण्याची शक्यता असते आणि अशा वेळेस शेतकरी त्यामध्ये फसत असतो. परंतु आपण आज एकरी फोम बसवण्याचा खर्च किती येतो याचा एक अंदाज पाहणार आहोत आणि त्या माध्यमातून शेतकरी शेती करू शकतो. कारण की होतंय काय, पेरूची लागवडी भरपूर वाढत आहेत, शेतकरी पेरू शेतकरी वाढत आहेत, परंतु अशातच शेतकऱ्यांच्या पेरूसाठी होणारा खर्च मात्र लक्षात येत नाही. त्यांना फक्त दिसतोय की एकरी आमचे दहा लाख झाले, पंधरा लाख झाले, वीस लाख झाले, येणारे पैसे दिसतात, जाणारे पैसे अजिबात शेतकऱ्यांना दिसत नाही. आणि अशातच जर आपण जर खर्चाचा हिशोब काढला तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यामध्ये विचार करावा लागेल आणि त्या माध्यमातून जर तशा पद्धतीने खर्च केला तर निश्चितपणे सगळ्यांना त्याचा फायदा होत असतो. आता खरं तर आपल्याला पेरू शेती करत असताना अगदी पहिल्या वर्षापासूनच फोम बसवायचं काम चालू होत असतं आणि हा फोमचा पेरू शेतीमध्ये सगळ्यात मोठा खर्च असेल तो दरवर्षी येणारा खर्च आहे आणि सगळ्यात मोठा खर्च आहे तो म्हणजे फोम बसवणे आणि त्याचा खर्च. आता जर आपण ज्यांचा पहिल्या वर्षाला बाग आहे साधारणतः म्हणजे अगदी लागवडीपासून तर आठ नऊ दहा महिने झाले आहेत, अशा शेतकऱ्यांना ज्यावेळेस फोम बसवायचे असते त्यावेळेस आपल्याला झाडाची कंडिशन पाहून आपण त्याच्यावरती फोम बसवत असतो. मग झाड पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की या झाडाला पन्नास फोम बसवायची की चाळीस बसवायची की प साठ बसवायची, त्याच्या हिशोबाने जर आपण सरासरी काढली तर पहिल्या वर्षी साधारणतः आपल्याला एका झाडाला पन्नास फोम बसत असतात. आणि साधारणतः खर्चाचा जर आपण विचार केला तर आपला हा जो काय फोम असेल म्हणजे ही जे काय फोम आहे, आता यातला याच्यामध्ये आतमध्ये फोम आहे, या फोमची किंमत साधारणतः पन्नास पैसे आहे, पिशवी एकशे चाळीस रुपये किलो पडते. किलोचा हिशोब काढला तर एका किलोमध्ये साडेतीनशे नग असतात आणि पैशामध्ये जर हिशोब काढला तर अंदाजे आपला तीस पैसे खर्च येत असतो. आणि फोम बसवण्यासाठी लेबरचा जो काही खर्च असेल तो मात्र आपल्याला वेगळा द्यावा लागतो, त्याच्याही कुठे पन्नास पैसे, कुठे साठ पैसे, कुठे पंच्याहत्तर पैसे अशा अंदाजाने फोम बसवले जातात. मग आपण ज्यावेळेस विचार करतो की साधारणतः इकडे किती खर्च येईल, आपण ह्या तिन्हीचा म्हणजे फोम, अँटीफोम आणि लेबरचा खर्च ह्या तिन्हीचा जर विचार केला तर साधारणतः आपल्याला दीड रुपये म्हणजे एक रुपया पन्नास पैशापर्यंतचा खर्च याच्यामध्ये अपेक्षित असतो. त्याच्यामध्ये काही दहा पैसे, वीस पैसे किंवा बसवण्याचे जे काही मेथड असेल त्याच्यावरती कमी जास्त होऊ शकतात. पण अशा वेळेस मात्र आपल्याला विचार करायचा की एकरामध्ये किती फोम बसतात आणि एकरी किती खर्च येऊ शकतो. आता प्रत्येक वर्षीचं कॅल्क्युलेशन वेगवेगळं आहे, आज ते कॅल्क्युलेशन आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ज्यावेळेस आपण पहिल्या वर्षीचा बाग असतो, झाडाची उंची किंवा सारा झाडाची साईज बारीक असेल त्यावेळेस मात्र आपले चाळीस, पन्नास, साठ ह्या रेंजमध्ये फ फोम बसत असतात. मग आपण एकर एका एकरमध्ये एक हजार जर फोम बसवले आणि एक हजार फोमचा जर विचार केला तर साधारणतः आपल्याला एक रुपया पन्नास पैसे एका फोमचा फोमचा बसवण्याचा खर्च येत असतो आणि पन्नास हजार फोम बसले तर साधारणतः आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा खर्च अपेक्षित असतो पहिल्या वर्षीच्या बागेला. त्यानंतर दुसरं, तिसरं आणि चौथं वर्ष यावेळेस मात्र झाडे आपली थोडी मोठी झालेली असतात, झाडामध्ये फळांची संख्या पण अधिक असते आणि अशा वेळेस मात्र आपल्याला झाडांची संख्या जर चांगली असेल तर फोमसुद्धा आपल्याला वाढवा बसणं गरजेचं असतं. कारण की आपले जर फोम वाढवा बसले तर निश्चित स्वरूपात आपलं निघणारं उत्पन्नसुद्धा वाढावं होत असतं. अशा वेळेस मात्र आपल्याला साधारणतः एक ऐंशीपासून तर एकशे वीस फोम आपण झाडाला बसत असतो. आणि सरासरीचा विचार केला तर आपल्याला दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्षी शंभर फोम एका झाडाला बसत असतात. आणि जर एका झाडाला शंभर फोम बसले तर अशा वेळेस मात्र आपल्याला एक अंदाज काढता येतो की एका फोमला एका फळासाठी आपल्याला दीड रुपयाचा खर्च अपेक्षा असेल तर एक एक एका एका एकरमध्ये साधारणतः एक हजार झाडं बसत असतात. आणि एक हजार जर गुणिले शंभर केले तर आपल्याला एक लाखाचा हिशोब लागत असतो. मग एक लाख जर फोम एका एकरमध्ये बसले तर निश्चितपणे आपल्याला एक रुपया पन्नास पैशाप्रमाणे दीड लाख रुपयापर्यंत खर्च अपेक्षित आहे. आणि ज्यांची झाडं अगदी चौथ्या वर्षापासून तर सहाव्या वर्षापर्यंत आहे, अशा झाडामध्ये काही काही शेतकरी दीडशे प्लस फोम बसत असतात. आणि जेव्हा दीडशे प्लस फोम बसत असतात त्यावेळेस त्याच्या पद्धतीने कॅल्क्युलेशन केलं तर एकरी आपल्याला साधारणतः तीन लाखापर्यंतचा फोमचा, अँटी फोमचा आणि लेबरचा खर्च अपेक्षा असतो. म्हणजे यावरून असं लक्षात येते की आपल्याला दरवर्षी वाढणारा खर्च आणि बसवणारे फोम याचं जर लिमिट चेक केलं तर त्या पद्धतीने आपल्याला फोम बसावं लागतात आणि त्या पद्धतीने खर्च येत असतो. आता पुन्हा आपण त्याचं एकदा.